मुंगीला रोज साखर द्यायची आहे, कावळ्याला काहीतरी डाळीच्या पिठाचा पदार्थ. गाय दान केल्याने आपल्या पितरांना मोक्ष मिळतो. पितृ लोकांमध्ये पाणी नाही आहे, पैशाचे जे प्रॉब्लेम आहे, सगळे जे प्रॉब्लेम आहे ना, हळूहळू त्याची तीव्रता कमी होणार आहे. जेव्हा तुम्ही, मी नेहमी म्हणते की वर्षभर कावळ्याला मुठभर शेव किंवा पोळी द्या, रोज त्याची वेळ झाली ना तो खिडकीत टकटक आवाज करत येणारच. मग जेव्हा पितृपक्षात आपल्याला शोधायला नाही लागणार, अरे कावळा दिसत नाही, कावळा दिवस दिसत नाहीये. तर यांच्यामध्ये का कावळ्यामध्ये पक्षी, कुत्रा आपल्याला का सांगितलं आहे ना, तर आपलं शरीर हे पाच तत्वांनी बनले. जेव्हा आपल्याला गेल्यानंतर जाळतात तर पाणी वेगळं होतं, राख वेगळी होते, वायू वेगळा होतो. ह्या पंचतत्वापासून आपण बनलेलो आहे. तर कावळा, मुंगी, मासे, कुत्रा आणि शेवटचे म्हणजे ब्राह्मण, ह्या पाच लोकांना ह्या पंधरा दिवसामध्ये वर्षभर सवय लावा की पहिली पोळी ही कुत्र्यासाठी आहे. मुंग्यांना रोज थोडीशी खडी साखर बाहेर टाकायची, मासे असतात ना त्यांना पिठाचे गोळे करायचे आणि खाडी आहे किंवा खोपली, एवढं नेहमी मी उदाहरण देते की खोपलीला आठवणी गेल्यावर एवढा कणकेचा गोळा घेऊन द्यायचा, त्याच्या गोळ्या करायच्या आणि त्या माशांना द्यायचं. आपले पित्र ह्या पंधरा दिवसामध्ये कुठल्याही रूपात येतील. त्यामुळे स्पेशली पंधरा दिवसामध्ये एखाद्या चालताना बऱ्याचशा लोकांना आम्ही रस्त्याने बघतो बाईक चालवताय आणि कुत्र्याला लाथ मारताय, तर ते पित्र कुठल्या रूपामध्ये येतील, कोणातरी मांजरच तिला लाथ मारून दे, गाडी त्याच्यावरनच, अशी माणसं आम्ही म्हणजे इथे रस्ता आहे ना त्याच्यावरून दिसत अशी माणसं असतात. मग ही पाप ना पुढच्या पिढीमध्ये ना पत्रिकेमध्ये हे दोष येतात. तर ह्या पंधरा दिवसात ह्या चुका करायच्याच नाहीये, पण सवयच लावायची की मी जगतोय ना माझ्या बरोबर हे सगळे पशु पक्षी प्राणी, कबूतर आहे, कावळा आहे, किडा मुंगी, हा सगळ्यांची ही पृथ्वी आहे. इथे फक्त मी नाहीये, हे आहे म्हणून हे जैविक सायकल चालतंय ना. तर ह्या सगळ्यांना म्हणजे रोज सकाळी आम्ही साडेसहा सॉरी साडेपाच वाजता आमच्या खिडकीमध्ये एक किलो शेव असते, ती काका खिडकीतनं पत्त्यावर टाकता आणि पन्नास साठ कावळे सकाळी बघण्यासारखं असतात. ठरलेला नियम, त्याच्यात वेगळे वेगळे पक्षी पण असतात, सगळे खायला येतात. त्यांनाही विश्वास असतो की म्हणजे त्यांना घड्याळ कळतं का नाही, पण एवढी वेळ झाली ना, आता दोन दिवस खूप पाऊस पडतोय तर काकांना पण रुखरुख लागते की कावळ्यांना खायला देत नाही, ते पण बिचारे वाट बघत असेल की केव्हा पाऊस बंद होईल. तर कावळा हा आपल्या पितरांशी कनेक्टेड आहे, त्याला गेलेली लोक दिसतात. तेराव्या दिवशी आपल्याला माहिती की आपण पिंड ठेवतो आणि जो गेलेली व्यक्ती तिथे असते तर तिची जर इच्छा पूर्ण झालेली नसेल ना तर ती त्या कावळ्याला शिव देणार नाही. आणि मग आपण कोणीतरी बोलतो मनातनं की मी ह्या व्यक्तीची काळजी घेईल, मी हे पूर्ण करेल, आणि मग तेव्हा ती व्यक्ती त्या कावळ्याला अनुमती देते की तू त्या पिंडाला शिव. तर बऱ्याच वेळा असं होतं की पिंडाला कावळा शिवत नाही, मग ते गाईला वगैरे पान देऊन देतात, पण तो आत्मा तिथे अतृप्त राहतो. माणसाची प्रवृत्तीच आहे. कधी असं होतं की आपलं मन भरलेलं आहे, आज भेंडीची भाजी केली नाही, आज गवारच खाऊ वाटते, आज पुरणपोळी केली नाही, आज मोदकच खाऊ वाटत. कधी माणसाचं मन आता असताना भरलेलं नसतं, ते कधी तृप्त होईल का? मुलाचं लग्नच बघायचं राहून गेलं, मुलीचं बघितलं होतं, मुलीला एक मुलगी झाली होती, मुलगा पण झाला असता तर बरं. हे तृप्त होत नसतं. आणि मग जेव्हा ते तृप्त होत नाही किंवा काही घरांमध्ये आत्महत्या करतात, खून करतात, तर तिसऱ्या पिढीमध्ये जो मोठा मुलगा असतो त्याच्या पत्रिकेमध्ये पितृदोष येतो. मग हा पितृदोष मोठ्याच मुलाच्या पत्रिकेत काय येतो ना की मोठ्या मुलाला मान असतो. गणपती कोणाच्या घरी असतो? मोठ्या मुलाच्या घरी असतो. सगळे मान कोणाला असतात? मोठ्या मुलाला असतात. मग दोषही त्याच्या पत्रिकेत येतो. तर जोपर्यंत आपल्याला काही माहिती नव्हतं तोपर्यंत ठीक आहे, पण आता आपण ज्ञानी झालेलो, आपल्याला माहिती झालंय. युट्यूबवर बघा, वेगळी वेगळी पुस्तकं वाचा, याचा फोटो काढून जा की काय काय केल्यावर हे पितृदोष जातात. म्हणजे जे प्रश्न घेऊन माझ्याकडे सगळे येतात ना, वेगळे वेगळे प्रश्न असतात, पण मॉरल ऑफ the story सगळ्या प्रश्नांचं उत्तर फक्त आणि फक्त पितृदोष आहे. कारण आपल्या कित्येक पिढ्यांमध्ये हे जेवण नैवेद्य दिल्याच नाही. आणखीन एक चूक काय होते माहिती का, मी साताऱ्याकडच्या भागात बघितलंय, पुरणपोळीचं पितरांचं नैवेद्य असतं. पूर्णपणे चुकीचं आहे. पितरांचं जेवण हे काळ्या आणि पांढऱ्या वस्तूंचं, म्हणजे तांदूळ तांदूळ जे असतं ना ते ते पित्र ग्रहण करतात, आणि काळे उडदाची डाळ आणि तीळ या तीन वस्तूंपासून बनवलेल्या वस्तू पाहिजे. तिथं पुरणपोळी आमटी ते पितरांना पोहोचतच नाही का, ती खायची आपल्याला असते, दुसरं काय करायचं म्हणजे शास्त्रच आपल्याला माहिती नाही. बरं ते करायचं असतं, पण ब्राह्मणाला बोलवायचं असतं, पिंड म्हणजे भाताचे गोळे तयार करायचे असतात, त्याच्यावर तीळ ठेवून ते मंत्र म्हणताना ह्या अंगठ्याने आपण पाणी प्यायला असं देतो ना, आणि पितरांना पाणी असं द्यायचं असतं, त्या पिंडांवर ते पाणी दर्भ ठेवतात, त्याच्यावर ते गोळे ठेवतात आणि ते पिंडांना पाणी अर्पण करायचं. हे प्रत्येकाच्या घरी झालं पाहिजे, हे कोणाकडेच होत नाही. फक्त पुरणपोळी आमटीचा नैवेद्य झाला झाला नाही. खीर, तांदळाची खीर प्रत्येक अमावस्येला तांदळाची खीर, पुरी, उडदाच्या डाळीचे वडे, आणि त्यांना आंबट पदार्थ आवडतात त्यामुळे कढी आणि सगळ्या मिक्स भाज्या किंवा सगळ्या भाज्या वेगळ्या वेगळ्या, कारले, भेंडी, गवार ह्या सगळ्या भाज्या, आणि स्पेशली कुरडईचा मान असतो या ताटाला. त्यामुळे नसेल तर वेळ आहे अजून, पण कुरडई घेऊन या आणि या ताटाला कुरडई म्हणजे लावत जा. त्यानंतर याच्यात जेव्हा नैवेद्य बनवतो तर पहिलं पान देवाला काढायचं आहे, ब्राह्मण देवाला, दुसरं गाईला काढायचं आहे, कावळ्याला काढायचंय आणि अविधवा नवमी असेल तर सुहासिनीला बोलवायचंय. तुमची तिथी माहिती असेल की आपले आजी आजोबा आई वडील कधी गेले, नसतील माहिती पंचांगाप्रमाणे काढून मिळतात. तारीख सांगा की ताई तीन वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी ह्या ह्या तारखेला गेले होते, पंचांगाप्रमाणे ती तिथी काढता येते आणि तिथीप्रमाणे आपण ते श्राद्ध घालू शकतो. नाहीच माहिती, तिथी सुद्धा माहिती नाहीये, सर्व पितृ अमावस्या. सुहासिनी गेली असेल तर अविधवा नवमी आणि तिथी नसेल माहिती तर सर्व पितृ अमावस्येला प्रत्येकाने जो साधक आहे मला पुढे जायचंय ना त्याने हे श्राद्ध घालायचंच आहे. जसं मी सांगितलं की माझी मैत्रीण आहे, माझ्या मैत्रिणीची आई आहे, किती लोक माझ्यावर प्रेम करणार आहे. त्यांच्या सगळ्यांची अपेक्षा असते की जेव्हा प्रेम दिले त्यांनी आपल्याला की हिने माझ्यासाठी काहीतरी करावं, म्हणून हा नैवेद्य काढायचा आहे. त्याचं माझे कोणीच गेलेले नाही तर मी करणार नाही. अगदी बाजूच्या बाईसाठी आपल्याकडे काम केलेले नोकर असतात ना, शेतात नोकर हा शब्द बरोबर नाही, आपल्याला मदतनीस असतात, त्यांच्यासाठी सुद्धा पित्र घालायचे आहे. आपल्याकडे जे पाळीव प्राणी असतात, म्हणजे आमच्याकडे कुत्रा आहे, मांजर आहे, ते गेलेले असतील त्यांच्यासाठी सुद्धा पिंडदान करायचंय. म्हणजे हे ऋण आहे आपल्यावर. घरातल्या पती पत्नी मुलांचं ऋण तर असतंच, पण गेलेल्या लोकांचं, गेलेल्या प्राण्यांचं, आजूबाजूच्या लोकांचं, जसं मी सांगितलं सैनिक आहे जे सीमेवर लढतात ते आपल्यासाठी लढतात ना, त्यांच्यासाठीच. आणखीन असे समाजसेवा करणारे कोणी आहे की ज्यांनी लग्न नाही केलेले आहे, गुरु असतात आपले, एखाद्याचे शिष्य असतील, तर त्या सगळ्यांसाठी हे करायचे. मग तिथी माहिती नाहीये तर सर्व पितृ अमावस्येला हे सर्व करायचं आहे. मुंगीला रोज साखर द्यायची आहे, कावळ्याला काहीतरी डाळीच्या पिठाचा पदार्थ, पित्रांना ते खूप आवडतं. मग या पंधरा दिवसामध्ये रोज कोणाला तरी वडापाव द्या ना तुम्ही, कावळ्यांना तुम्ही वडा ठेवायचा उशीर किंवा भजी करा, थोडीशी भजी आणि खीर, लगेच कावळे उचलून घेतात. तर कावळ्यांना, माशांना, मुंगीला, गाईला गाय दान केल्याने आपल्या पित्रांना मोक्ष मिळतो. आपल्या पित्रांनी काय केलेलं आहे हे माहिती नाहीये, किती गाय कितीही महाग असेल पण माझ्या पित्रांना जर त्याच्यामुळे मोक्ष मिळत असेल तर पूर्ण आयुष्यात मी एक गाय तर दान करू शकते ना, हा संकल्प तर करू शकते. गायीच्या दानाचं किती पुण्य आहे. त्यामुळे हे सगळे दान या पितृपक्षात करायचे, पिंपळाच्या पानाची सेवा करायची. आणि रोज काय ऐकायचं आहे तर भागवत, श्रीमद भागवत. सगळ्यांना माहिती आहे भागवत, आपण आरती करतो. शक्य झालं सात दिवसाचं किंवा पंधरा किंवा एकवीस दिवसाचं, पितृपक्ष तर सोळा दिवसाचं आहे, पंधरा दिवसाचं पारायण करा. जालिम उपाय म्हणतो ना आपण की हे केल्यावर होतच, पितरांना मोक्ष मिळतो. पंधरा दिवसात आरामात वाचून होतं. तर भागवत वाचा आणि भगवद्गीता, भागवत आणि भगवद्गीतेत फरक आहे. भगवद्गीतेचा सातवा अध्याय रोज ऐकायचा आहे. तो ऐकताना काय करायचं, एक तांब्याभर पाणी भरून ठेवायचं आहे आणि जेव्हा तो अध्याय संपेल, भगवद्गीता हा भागवत नाही, तो अध्याय झाला की ते पाणी तुळशीला किंवा पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे.
याच्याने पण पितरांना मुक्ती मिळते. मग ती उदासीनता काहीतरी स्वप्नात आपल्याला दाखवत असतात, ते काहीतरी वेगळी वेगळी विचित्र स्वप्न पडत असतात, तर हा पितृदोष असतो. किंवा आपली पत्रिका एकदा चेक करून घ्या की पितृ, पण नव्याण्णव टक्के म्हणजे एकही पत्रिका आता अशी सापडत नाही की ज्याच्यात पितृदोष नाही. कारण मागच्या जन्मांमध्ये काय ह्या पद्धतीने कोणी कोणी आपण मागच्या वर्षी महालय श्राद्ध केलं होतं, असं श्राद्ध कोणीही करत नाही. फक्त तेच मी सांगितल्याप्रमाणे पुरणपोळी आमटीचा नैवेद्य करतो आणि त्यात कोणाला बोलवलं तर ठीक आहे. आणखीन याच्यात एक नियम आहे, समजा तुम्हाला बाजूच्या बाईने बोलवलं की ताई आमच्या घरी श्राद्ध आहे, असं म्हणतात श्राद्धाचं जेवण खाऊ नये, पण जर त्यांनी बोलवलं आणि तुम्ही गेला नाही तर पाप लागतं. त्यामुळे शक्यतो खाऊ नये, पण आमंत्रण आलं तर तिथे आवर्जून जावं, कारण ते पित्र आपल्यातर्फे खात असतात आणि आपणच गेल्यानंतर त्यांच्या पितरांना ते पोहोचत नसतं. त्यामुळे शक्यतो ह्या जेवणाला आमंत्रण नसेल तर जाऊ नका, पण आमंत्रण नसेल तर ते टाळायचं नाही, नाही तर पाप लागतं. ब्राह्मणांना जेवढं शक्य होईल ह्या काळात दान द्यायचे, गरिबांना दान द्यायचे, धान्य, गहू, तांदूळ हे दान दिल्याने सुद्धा मोक्ष मिळत असतो. तूप दिल्याने आपल्या घरामध्ये समाधान मिळत असतं. वेगळे वेगळे दान काय काय करायचे आणि त्याचे काय फायदे आहे हे लिहिलेले आहे. दक्षिणेच्या बाजूला मोहरीचा दिवा घ्यायचा, पंती लावायची आणि जसं दिवाळीला आपण दिव्याचं तोंड कसं करतोय, संध्याकाळच्या वेळेस दक्षिणेकडे दिवा लावायचा आहे. पाण्याचा मटक्याचा उपाय आपण वर्षभर करतो, त्यामुळे आपले पित्र थोडे समजदार झाले की ही काहीतरी करते, आता ते पण आपल्याला मदत करणार. तर कसं होतं ना की राग आल्यावर आपण कधी दोघांमध्ये भांडण होतं ना, आता आम्हाला भांडण सोडवायचंच नाही ह्या लेवलला आपण एकदा येतो ना की ते काय म्हणताय आम्हाला ऐकायचं नाही, मला पण काय ऐकायचं, भांडणच सोडायचं. पण रोज आपण जे पाणी टाकलंय दोन अडीच वर्ष, त्याच्यामुळे पित्र जरा आता आले, ओके ठीक आहे आता आपण सेटलमेंट करूया काहीतरी, त्याच्यामुळे आपले पित्र जरा शांत झाले. कारण खूप रागीट झालेले असतात. कसं बघा ना, आता माझं वय जवळजवळ एकोणपन्नास वर्ष आहे, सत्तर ऐंशी वर्षाचे आपले पित्र गेले, आयुष्यभर झिजले, कष्ट केले आपल्यासाठी, आणि जेव्हा आपण काहीच करत नाही त्यांच्यासाठी तर त्यांना राग येणार नाही का? मी तुम्हाला जन्म, मुलाला जन्म फक्त मोक्षासाठी देतात. मुलगा का असावा ना की त्याने आपले सगळे विधी करावे आणि मोक्ष मिळावा म्हणून मुलगा आहे, बाकी संतती नातू बघण्यासाठी नाहीये. पण त्यांना किती राग येतो, अरे मी याच्यासाठी जमीन झिजलो आयुष्यभर, घर दार सगळं केलंय आणि ह्या वर्षात ना एकदा पितृपक्षामध्ये मला एक पान सुद्धा ठेवायला वेळ नाहीये. मग ते खूप राग म्हणजे तापतात. पण आता आपण रोज जे त्यांना पाणी तिथं मिळत नसतं बघा, बिना पाण्याचं आपण थोडा वेळ राहू शकत नाही, पितृ लोकांमध्ये पाणी नाही आहे. मग जेव्हा आपण सकाळी पाणी टाकतो दारामध्ये, हा उपाय करतो, तेव्हा त्यांना पाणी मिळतं, ते संतुष्ट होत आहे, त्यामुळे ते बऱ्यापैकी शांत झाले. आणि हे पंधरा दिवस आपण जेव्हा उपाय करणार आहे ना, तर आपल्या साधनेला जी अडचण येते, पैशाचे जे प्रॉब्लेम आहे, सगळे जे प्रॉब्लेम आहे ना, हळूहळू त्याची तीव्रता कमी होणार आहे.